प्रिय मित्रांनो, हा उपवास काळातील रविवार आणि 23 मार्च आणि आजच्या दिवशी आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्वांना पश्चातापासाठी बोलावतो. आपली दृष्टी ही ह्या ऐहिक जगापासून दूर करून आपण पारमार्थिक जीवनाकडे वळावे आणि जीवनामध्ये परमेश्वराच्या सामर्थ्याने आपण काहीतरी यश मिळवावं ही त्या परमेश्वराची इच्छा आहे. म्हणून आपण त्या परमेश्वराला साथ देऊया. आपण पाहतो की काही दिवसापूर्वी ह्या रशिया आणि युक्रेन यांची लढाई सुरू झाली आणि रशियाने ह्या युक्रेनला माती मोल करण्याचा विचार केला होता. परंतु आज आपण पाहतो की त्या युक्रेनमध्ये ह्या 18 तारखेपर्यंत जवळजवळ 12,000पेक्षा अधिक सैनिक त्यांचे मरण पावले आहेत. एवढंच नाही तर त्यांना रोज 20 अब्ज युरो एवढा खर्च होतो. म्हणजे किती भयानक परिणाम त्यांच्यावर झालेले आहे. ह्यामध्ये आपण सुद्धा पाहतो की युक्रेन आणि त्यांचे सहकारी जे राष्ट्र आहेत त्यांना देखील आतापर्यंत 3 ते 4 हजार सैनिक गमवावे लागले आहेत. म्हणजे चांगलं काय ते आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि अशाही परिस्थितीमध्ये आपण पाहतो की परमेश्वर आपल्याला सांगतो आहे की तुम्ही प्रेमाने वागा, सत्याने वागा, न्यायाने वागा आणि विशेषतः एकमेकावर प्रेम करायला शिका. आणि त्या अनुषंगाने परमेश्वर आज आपल्याला बोलावित आहे. आणि म्हणून जेव्हा आपण पाहतो विशेषतः प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सावध करतो की ज्या वेळेला शिलोहातील बुरुज जेव्हा 18 लोकांवर पडला आणि ते मरण पावले, म्हणजे ते केवळ पापी होते म्हणून नाही आहे. सगळेच काय पापी असतील, सगळ्यांनी सगळ्या प्रकारची पापं केली असतील असं नाही, परंतु परमेश्वर त्यांची परीक्षा घेतोच. त्याचबरोबर आपण हे सुद्धा लक्षात घेऊया की ज्या वेळेला गालिलकरांवर जेव्हा अन्याय, अत्याचार आणि त्यांचा जेव्हा तो नाश झाला त्यावेळेला पिलातामुळे, परंतु ते सगळेच पापी होते असंही नाही, पण अशा ह्या परिस्थितीमध्ये परमेश्वर आपल्याला सांगतो आहे, एक चांगलं उदाहरण आपल्या समोर देत आहे आणि ते म्हणजे मोशेचं. आणि म्हणून आजच्या दिवशी जेव्हा आपण मोशेवर विचार करतो तेव्हा मोशे जो केवळ आपल्या सासराची मेंढरं चारत होता आणि जेव्हा त्याला त्या बुरुजातून आवाज आला तेव्हा तो त्या ठिकाणी गेला आणि त्याने तो परमेश्वराचा आवाज ऐकला आणि परमेश्वर त्याला सांगतो, पुढे येऊ नको, ही जागा पवित्र आहे. म्हणजे आपण ह्या जगामध्ये जिथे जिथे जातो ती सगळी जागा पवित्र आहे आणि आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचं पाप असू नये, तर परमेश्वराचा आवाज ऐकण्याची जी संधी आहे ती आपण गमावू नये. आणि म्हणून परमेश्वर मोशेला बोलावतो. परमेश्वर जेव्हा बोलावतो तेव्हा मोशे सुरुवातीला नाही असं म्हणतो, काही कारणं आणि सबबी देतो, परंतु परमेश्वराच्या सामर्थ्याने तो पुढे येतो आणि त्याद्वारे त्याच्या जीवनामध्ये कसा चमत्कार होतात हे आपण पाहतो. आणि म्हणून परमेश्वर हा त्या एका माणसाला सांगतो की तुला आणि तुझ्या सगळ्या लोकांना मुक्त करण्यासाठी मी खाली अवतरलो आहे. म्हणजे परमेश्वर आपल्याद्वारे आपल्या सगळ्यांची मुक्ती करण्यासाठी तो आपल्या बरोबर आहे, आपल्या बरोबर तो लढा देणार आहे. अनिष्टाविरुद्ध पापी जीवनाबद्दल तो आपल्या बरोबर लढा देणार आहे. म्हणून त्याची साथ आणि त्याची संगत आपण सोडू शकत नाही. आणि त्या अनुषंगाने आपण जर विचार केला की परमेश्वर मला बोलावीत आहे आणि माझं सहाय्य त्याला पाहिजे आहे, तर मी संपूर्णपणे त्याला देईन. म्हणजे मोशेप्रमाणे मी देखील अनेक चमत्कार जीवनामध्ये पाहू शकेन आणि माझं जीवन शेवटी पुनरुत्थित होईल. म्हणून आजच्या ह्या दिवशी जेव्हा आपण हा अभ्यास करीत आहोत तेव्हा आपण पहिला प्रथम विचार करूया, माझ्या जुन्या जीवनाबद्दल पश्चाताप करून मी परत येशूकडे कसा वळू शकतो आणि येशू बरोबर राहून जीवनामध्ये येणाऱ्या सगळ्या संघर्षांना कसं तोंड देऊन त्या संघर्षामधून मार्ग काढू शकतो ह्याकडे आपली दृष्टी असली पाहिजे. म्हणून आज आपण परमेश्वर सांगूया की मोशेप्रमाणे माझ्यामध्ये पवित्र आत्म्याचं सामर्थ्य दे आणि मी कधीही कोणत्याही फारोला घाबरणार नाही आणि ह्या जगामध्ये मी फक्त परमेश्वराची साथ घेईन, हे त्याने आपणही त्याच्याबरोबर शिकूया.